नमस्कार मित्रांनो, जर कोणी बोलायला तुमच्यासोबत उत्साहित नाही जेवढं तुम्ही आहे, मग बस, तर या व्यक्तीसोबत बोलणं बंद करा, नाहीतर खूप त्रास होईल. मुली जास्त करून त्या व्यक्तीबरोबर नजर नाही मिळवू शकत ज्याला ते पसंत करतात. जर तुम्ही कोणावर खूप प्रेम करता तेव्हा त्याचं थोडं बिझी असणं पण तुम्हाला इग्नोर केल्यासारखं वाटेल. आवडणारी व्यक्ती नजरअंदाज करत असेल तर समजून जा, नातं संपत चाललं आहे. जर प्रेम आणि नफरत एकाच व्यक्तीवर झालं तर त्याला विसरणं कठीण होतं. खूप सारे लोक हे ऐकून खुश होत नाहीत की पुढे त्यांच्याबरोबर चुकीचं होणार आहे. वय आणि प्रेमाचं काय घे घेणं देणं नसतं. जिथे विचार जुळतात तिथंच खरं प्रेम होतं. जेव्हा कोणती स्त्री एखाद्या व्यक्तीची आठवण काढून तडप आठवणीत तडपत असेल त्यावेळी त्या पुरुषाला पण बेचैन फील होतं आणि त्या स्त्रीचे विचार त्याच्या मनात येऊ लागतात. तर मित्रांनो, आपला चॅनल नवीन आहे आणि हे व्हिडिओ तुमच्या माहितीकरता बनवले आहेत, तर व्हिडिओ आवडले असतील तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank.